चालू करा.
तू बोल ना.
तर गाईज, आज आहे होळी आणि बघा पाणी अख्खा अंग- अख्ख्या अंगणात पाणी मारते पप्पा. जीश.
मागवड मागवड पाहिजे प्रियंका. सर इकडे सर सर पाठी मग सर सर पाठी मग सर सर चल तू इकडे गाडीकडे गाडीकडे.
फुकुट्यावर जास्त मारा, फुकुट्यावर. अरे देवा, श्री कुठं बसलाय तो? जा तिकडं आता श्रीकडं. ह्या ह्या झाडांवर लावा की, इकडच्या इकडच्या झाडांवर लावा की जरा. हा.
नमस्कार मित्रांनो, आज आहे होळी. होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर प्रियंका, होळीची तयारी कुठं करणार आहे तू? तर हे बघा, होळीचं साहित्य आणलंय सगळं. आता झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत मी सगळ्या अंगणामध्ये पाणी मारलं पूर्ण, एकदम छानपैकी असं वातावरण फ्रेश झालेलं आहे. आणि एवढं ऊन आहे आणि एवढा फुफुट आहे, बघू शकता. हे आता गायींना आपलं खाया टाकायचंय. गायीला पण तुम्हाला दाखवतो या. हे बघा, इथं शेजारी चुलत्यांच्या गाया आहेत, इथं इथं आमच्या गाया आहेत या ठिकाणी. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये की तुम्ही कशी होळी केली, होळीची तयारी. हा चला चला घ्या. मी ह्यांना काय टाकू तोपर्यंत, मग काय टाकून आला. ते बघा तयारी चाललेली आहे.
ही खराट आणवायची काय?
काय काय टाकले प्रियंका यामध्ये?
एरंडा, ऊस ऊस आहे, पाच ऊस.
हा अजून अजून
एवढंच आहे गौरे.
एकदम छान रांगोळी काढ प्रियंका. चाललंय
काय चालायचंय बाबा?
आई?
हा, आपलं वाडीत जाय.
होळी म्हणजे काय? होळी म्हणजे होळी म्हणजे काय?
हो, होळी. होळी म्हणजे काय होय?
हा
सगळ्या माणसाची होळी होऊन दी एकदाची.
तसं नाही ग, होळी का पेटवतात असं विचारतो मी तुला.
अगं मला काय म्हणायचंय, गावगाना केवढाली होळी असती, ह्यांची काय होळी? चार गावऱ्या लावायच्या आणि झाली होळी घराघरा.
ही घरगुती होळी आहे आपली आई, इथली इथली आपली घरची.
हा, पाहुणेवाडी
पाहुण्याकडे जायचं की आपल्याला. हा मग
जायचंय ना.
तसला कोरडा नारळ, कोरड्या पाण्याचा नारळ नसतो घ्यायचा पौर्णिमेला, पाण्याचा नारळ घ्यायचा.
चला, प्रिपरेशन चालू आहे आता सध्या.
तुम्ही पण करा. तुम्हाला जरा गोंधच पसरा नाही, स्प्रेड होईना. हा,
तर हे बघा श्री कसा बघतोय.
गाईला दाखवायचं आहे मग.
काय करत नाही, तोंडामध्ये चार नाही काय करत. गोमाता आहे, घरची लक्ष्मी आपल्या. तर नाही काय चार, तू काय करत नाही, तू चार तर एकदा बघ. हा तशी करायचं काय नाही. हिच्या पण दर्शन घे. हा लक्ष्मी कुठं
त्याला गोरक्षणा करण्या त्याला गोरक्षणा कर.
ये देवा, चल ये इकडून, इकडून ये.
त्याच्या पायात चप्पल नाही हो, इकडे.
वेद इकडे जाऊन त्याला इकडे.
कशाला जातोय तो आता?
इथं गोरक्षनाथाला
हा
आणि इथं पण कर की पूजा.
कुठं तिथं नाही झालं.
इथं दत्ताचं झाड आहे. नाही बे. चालते का त्याच्या हातात? त्याच्या हातात दे की वेद.
नको होय. कुणाला दादाला देऊ का मग?
टोपी नाही का मला आई?
ए वेदू, तुझी टोपी दे पाच मिनिटं.
वेद टोपी टोपी अण्णाला पण ते नंतर
मी केली पूजा आई, मी उभा राहिली साईडला. तुमचं नारळ फोडा की.
अण्णानच करून दे, अण्णाच नारळ फोडणार आहे. आणि मोठा दगड आणू का जरा?
फुटल की. तो का धुतला का ते नंतर ना, नंतर नसतं, नंतर ना एक येडा घालायचा पाण्याचा आणि मग बोंबलायचं.
आधी पेटवायची होय.
आधी पूजा करा, निवद दावा, हळदी कुकुवा, उदबत्त्या लावा.
अण्णा इधर आण टोपी ते ते घाल. हम्म बरं ठीक आहे, राहून चल मामा बरं तू थांब. बघ ते दादा काय करतो, बघ तू दादा, बघ दादा का वरडाचं मोठ्याने फिरायचं असं गोल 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 वरडात मोठ्याने कसं म्हणायचं, कसं बोंबलायचं असं कसं बोंबलायचं. हा हा चला.
काय खोबऱ्याची वाटी होय?
हा काय की ताट घेऊ बाई, ताट घेऊ की आपण, थांब की घ्यायचं घ्यायचं घ्यायचं.
हा ना, कधीच मग अशीच.
कुठे आहे ताट तुझं? ताट कुठे आहे? ह्याचं कुठे आहे का ताट आई?
आई हीच नारळ ठेवायचं ना परत ना,
ताट देऊ होय. ए ताट कुठे प्रियंका तू? जा घेऊन ये, पळ जा घेऊन ये, पळ लवकर जा ना.
असं करा. ए पाच खडं पूजा कोणतरी तिथं, पाच खडं पुजलंच नाही तर.
चुकू कुठे?
वहिनीचा आहे.
एक मिनिट थांब. तो घाललं तर नारळ. काय नाही हो का, इकडे चल.
चप्पल घाल त्याला, चप्पल.
चप्पल घाल, तू चप्पल घालायची का? हा
हे सीमा.
हे धरा घे.
हो, असू दे असू दे.
प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धत.
आपण नवं नाही मांडायचं.
आणि निवद खाली ठेवलेला ते होळीवर ठेवायचा.
पाटात घे.
हा, अंग चिटकत आहे.
काय म्हणतात प्रियंका?
हा काय
कशाला म्हणतो, काय म्हणतो?
त्याची काठी द्या की काठी. वेधून घेतलं ना त्याचं ताट, ते काय वेधून घेतलं त्याचं ताटन.
जाऊ दे तिकडं, दोन्ही हाताने मांडवाय.
अच्छा. धर. हा, आजच्या दिवस वाजवायचं. वाजवायचं.
हो,
जोरात वाजवा, जोरात. हा हा, जोरात.
घ्यायचं.
ह्या हातात, हा बरोबर, जोरात. इकडे इकडे, ह्या ह्या हातात, ह्या हातात, ह्या हातात. वाजवा. हातात घेतलं. हा, जोरात वाजवा, वाजवा जोरात.
दगड आणखी भाऊ चालेल एवढी.
थोडं लांब.
दगड दे.
झालं झालं, चल. अजून एक फोडायचं ना?
आपलं ओढायचं.
एक होळी टाकू आता. इथं वर ठेवू का देऊ नारळ?
हा इकडं तोंड करून ठेवा. ए इकडं इकडं खालतं, इकडं तुम्ही तुमचं तोंड इकडं खालतं करा.
असं वय, असं का?
हा
आले जड आहे बाबा.
नंतर टाका होळीत. आहे नंतर ना पेटवल्यावरती
अरे सगळं येईल खाली. हा, घ्या डबडन पेटवा. ते काय काय का तिकडं कागद.
चला मोठी करा, बॉम्ब लायचंय.
कागद घातला की पलीकडं.
ए पोरा, जाऊ नको. अगं धमकी पेट.
हा पेटली, चला.
इकडं.
अलीकडची पंती ठेवा त्याला.
होय. मेणबत्ती.
पेटली पेटली.
हा फिरायचं जोरात इकडे असं फिरायचं.
हं.
चला
आता आई आई तुम्हाला सगळी पोरं बो.
चला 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 पुढे चला चला.
ए घाला की अजून पाच येड, तीनच झालं. लावलंय की मला मगाशी. मोबाईल का नाही तुला गण नाही लावला. थांब की प्रसाद घेऊन जा. काय रे, थांब की प्रसाद घेऊन जा. हा
त्यांनी मला माझं नाव विचारलं नाही.
कोण कोणा मी देते, मी देते की.
आडनाव बघ.
हा बस.
पाया पड, पाया पड शिव.
इधर विदू दे आई पडते आई पडते आई पडते पाय पडते पाय पडते
बाप्पाचे पाया पड.
चला इथं पाया पडा.
पाया पडा आणि तिथला अंगारा लिहा.
थांबा.
नारळ
हा घ्या, दर्शन घ्या. खाली वाका. वेद इकडे, वेद
शाळेत जाऊन दे.
ह्याला पण लाव.
शिव इकडे बघ, तिकडे
दूर घेतय तोंडात दूर.
येत दोघं खेळत जाऊ आपण.
इकडे विनायक. घ्यायचं घ्यायचं तुला घ्यायचं, चला चला घे इकडे. थांब ना, तिकडे जंगलात आत तिकडे तिकडे.
लगे काय जातो, थांब थोड्या वेळ.
त्याला काय अभ्यास असतो का नसतो?
गौऱ्या नीट लावावं लागतं.
नाही.
होळी का पेटवत जाणार होळी
ए पोरण त्या गंध नाही लावला होय?
लावला की.
गंध आहे का?
का? होळी का राक्षस होती म्हणून काहीतरी आहे ना तिथं.
आमची गौरी पाया पडू दे बाया. बाप्पा बाप्पा. हा.
बरोबर अर्धा तासात संपली मम्मी.
ए थांब ए, त्याला खोबऱ्याचा प्रसाद देवेत त्याला.
हो
नाही, तानाजी माणूस नाही.
उतर खाली उतर, जा तो बाहेर जा,
हा?
हम्म, हम्म, हम्म.
अयो दीदी, एक दीदी दीदी एक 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 एक. आणखी त्यातलं का का कवाच घ्यायचं टाकून तिथं काढायचं नारळ.
जा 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 वेद नाही तो तुला की घे प्रसाद तो दादा दा आपल्या श्रीला दिले प्रसाद
अण्णाला द्या.
द्या अण्णाला दे.
कशाला अर्धी तू की देतो, सगळ्याला देतो.
तो तांब्या आणि इकडे पुगड नका करा.
पाणी द्या अण्णाला.
अजून
तुला देऊ.
चिकू आहे, अण्णा आहे, ता-
ए बाबा ह्याला दे. ए ए
तात्याला दे. अगं पाया कडकी.
ठेव ती आण दुसरा तांब्या.
आहे.
नाही तसंच आहे सगळं.
आणि दे आम्हाला एक, आजीला एक दे जायला.
मग तुला आधी
आजीच्या पाया पडून या सगळी जा.
तुला आधी देतो तू तुला नको म्हणली.
चला चला.
सतरा बारे काय म्हणायचं, काय तुला द्यायचं ते देवा.
त्याला वाटतंय तिला एकट्यालाच का घेतलं.
आपल्याला दिदी घेऊ की.
हा
तुला उचलून घ्यायचंय, मी घेतो चल. इतका छोटा चाला येतं का तुला?
नाही नाही.
आई काय केलंय आज सांग की.
पुरणपोळ्या,
हा आपण काय काय केलंय? पुरणपोळी.
हं, बस.
पोळ्या, भात, कुरवडी, भजी, पापड,
हा
आई द्या मला एक ताट.
लिंबू, गुळवणी, आमटी.
आता फक्त एकच जागा राहिली, ती फक्त दादांची.
ते ती तिथं दोन ताट इथे ती
दादा आता आले की आपण जेवण करायला सुरुवात करणार आहे सगळ्यांनी.
हे दादांच्या ताटात ठेवा लिंबू.
कुठे दादा ताट?
आई हे काय केलंय तू? ही काय केलंय?
आता मी काय केलंय बा, आमटीत गुळवणी आणि गुळवण्यात आमटी.
मधून घ्यावा
गोळवणीमध्ये पापड टाकले, आवडतो तुला बाई.
मग आता काय करू?
आई काय केली तू गोळवणीमध्ये?
बघू वाटी चांगली
अं, कुरवडी टाकली.
बर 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 चालतंय.
दे इकडं.
मग आता चालत नाही तर काय करू?
चा- चावत नाही म्हणते आई.
वेदू तू दोन चाव्या दिलेल्या तुला कुठं ठेवल्या त्या?
वर.
अग
मी दुसरीच आणली या.
दादाच्याला ती
चला या जेवायला.
तर
दी ही वाटी दे की
दाखवून सांग.
थांबा की अजून दादा नाही आले.
दादाच्याला.
करा सुरुवात, दादा कधी येते ते.
<laughs> बर ठीक आहे. वेदू वेद कर सुरुवात.
मला गलास दे गं.
गलास द्या तू.
काळे झाले.
असू द्या, ग्लास द्या.
पुरणपोळी सगळ्यात माझी आवडती पुरणपोळी.
धर.
पाच पाच सहा सहा पोळी खातो मी.
हम्म.
<laughs> तर मित्रांनो मी पाच आणि सहा पोळी खातो हा.
दे.
पाच पाच सहा सहा पोळी. हो आजी शेजारी पण बसली.
हो.
आजीला आई विचार किती खातो पोळी?
एक,
दोन.
बरं प्रियंका मी किती पोळी खातो?
दोन.
दोन का एक?
एक.
तर या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला आणि पुन्हा एकदा होळीच्या
बरं चला, सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या V P vlogs Baramati या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अयो.
होळीचं दहन केलं, होळी पेटवली, होळीला पण नैवेद्य दाखवला, सर्वांना आपण नैवेद्य दाखवला.
सिंधू इकडून बस की अशी.
रिमोट द्या इकडं.
आता आपण जेवण करायला बसणार आहे. हे बघा आईची गडबड चालली टी व्ही बघायला, तर काय हरकत नाही.
श्रीकृष्ण
आता सर्वांनी आपण जेवण करणार आहे. आता दादा फक्त यायचं राहिलेले आहेत. या ठिकाणी पाऊस, या ठिकाणी बघा इथं वेद पण बसलेला आहे
आता मी पण बसली बाबा.
आणि आजी, आजी शेजारी मी आणि प्रियंकाला तर काय खूप भूक लागलेली, आज उपवास आहे,
आई आई मी लावतो दे.
श्रीकृष्ण.
गुरुवार आहे. श्री स्वामी समर्थ.
श्रीकृष्ण नाही मालिका लावतो.
आणि सगळ्यांनी आमचा ब्लॉग बघायचा आहे.
श्रीकृष्ण श्रीकृष्ण.
तर हे बघा दादा पण आलेले आहेत जेवण करायला. आता आम्ही सर्वजण जेवण करतोय, तुम्ही सर्वांनी जेवण करायला या.
मी पडत आहे मी.
दादा आईचा हप्ता झालाय जमा. तर आज गुड न्यूज झालेले आहे, आईचा आणि प्रियंकाचा दोघांचा हप्ता जमा झालेला आहे.
एखादा
बघू शकता दोघांची कसे स्माइल आलेले आहे चेहऱ्यांवरती.
लाडक्या बहिणीचा. आईचा एक हप्ता आला म्हणतो आज आईने लय खटाटोप केली बँकेत.
आई खुश आहे का? मग काय सांगशील मग सरकारला?
सरकारला काय सांगते बा, बरं झालं.
बर, अजून जमा होईल. प्रियंका, तू काय सांगशील?
माझं आलं होतं, आईचं आलं माझं.
बर, ठीक आहे, चला या जेवण करायला.